नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे, आई तुमच्या संवादाचा सोबती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. यापूर्वी मी एक पालकांचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाठवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे की पालकांनी मुलांना बोलायला शिकवलेलं आहे आणि मुलं पण त्याप्रमाणे प्रयत्न करत आहेत. कर्णबधीर मुलांना जर आपण भाषा शिकवली नाही तर ती मुले कुठल्याही प्रकारचं ऐकूही शकत नाहीत आणि बोलूही शकत नाहीत. तर तुम्ही विचार करू शकता, जर ती मुलांनी कुठल्याही व्यक्तीने ऐकलं नाही किंवा बोललं नाही तर त्या मुलांचं जीवन किती कठीण पद्धतीने, त्यांना किती अवघड जात असेल ते जीवन जगण्यासाठी. आपण इतर प्राण्यांपेक्षा वेगळे आहोत, कारण की आपण बोलू शकतो आणि ते ऐकू शकतो, म्हणजे भाषा आपली विकसित आहे. आपण मानव आहे याचं एक जिवंत उदाहरण म्हणजेच आपण ऐकू शकतो, बोलू शकतो. इतर प्राण्यांपेक्षा आपण वेगळं काही, दुसरे वेगळं काही नसतं आपल्याकडे, आणि तेच जर नसेल तर त्यांचं जीवन त्याप्रमाणे होऊन जातं. आणि एक छोटासा प्रयत्न केल्याने जर आपण त्या मुलांना माणसासारखं जीवन जगता येत असेल तर ते सर्व पालकांनी त्याची विशेष काळजी घेतली पाहिजे आणि त्या पद्धतीने त्या मुलांना स्पीच थेरपी दिली पाहिजे. आता मागच्या व्हिडिओमध्ये ज्या पालकांनी दाखवलं आहे ते मुलाच्याबरोबर संभाषण करत आहेत. ते माझ्याकडे आठवड्यातून एकदा असे काही दिवस आले आणि त्यानंतर एक महिन्यातून एकदा आले. तरी पण या मुला हा मुलगा आता जिल्हा परिषद शाळेमध्ये दुसरीमध्ये शिकत आहे आणि त्याला जवळजवळ शंभर टक्के दुसऱ्यांनी बोललेली सगळी भाषा त्याला समजते, परंतु स्वतःची भाषा एक ऐंशी टक्केपर्यंत त्याची आता डेव्हलप आहे. ते आताही दोन तीन महिने मिळून जसा प्रॉब्लेम येईल तसे ते क्लासला येतात आणि डेव्हलप व्हायला चौथी पाचवीपर्यंत त्याची भाषा भाषा व्यवस्थित होत राहते. पण आपण ते त्याच्या शिकवण्यात नित्यक्रम ठेवला पाहिजे. हे त्याचं आपण मुलाच्या बोलण्याचं जिवंत उदाहरण याच्यामध्ये पाहिलं आहे. याचप्रमाणे तुम्ही काही मुलं बघितली असतील किंवा काही मोठी झालेली लोकही असतील की जे ज्यांना ऐकू येत नव्हतं आणि कुठल्याही प्रकारचे प्रयत्न झाले नाहीत, म्हणून ते आता कशा प्रकारे जीवन जग जगत आहेत आणि त्यांचं जीवन नॉर्मल लोकांसाठी लोकांसारखं करण्यासाठी फक्त त्यांचे पालकच चांगल्या प्रकारे प्रयत्न करू शकतात आणि ते प्रयत्न करण्यासाठी त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन भेटावं म्हणून मी या चॅनलवरती हे हे चॅनल चालू केलेलं आहे. या चॅनलवरती आपण मुलांच्या भाषा कशा प्रकारे शिकव शिकवावी याचे पण मी व्हिडिओ पुढे अपलोड करणार आहे आणि त्यामध्ये आपण तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे जर तुम्ही मुलांचं करत गेलेत तर ते मुलं एकदम चांगल्या प्रतीचं नॉर्मल मुलांच्याही पुढे जाऊ शकतात. याचं उदाहरण तुम्ही माझा मुलगा पाहिलेलाच आहे, त्याचे पण आणखीन मी व्हिडिओ तुमच्या या चॅनलवरती तुम्हाला पाहण्यासाठी प्रोत्साहनपर टाकणार आहे. त्याच पद्धतीने आणखी एक पालक आहे, त्यांचा मुलगा भाऊसाहेब फिरोदियामध्ये शिकत आहे. तोही खूप चांगल्या प्रतीचं स्पष्ट आणि इतर मुलांना शंभर टक्के भाषा म्हणजे भाषा विकास म्हणजे काय, तर दुसऱ्यांनी बोललेलं आपल्याला समजतं आहे आणि आपले पण विचार, मतं आपण दुसऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो आहे, म्हणजेच भाषा विकास आहे. इतर लोकांचं सगळं त्याला जवळपास शंभर टक्के समजतं आहे. चांगल्याप्रमाणे तो शाळेमध्ये जात आहे आणि इतर मुलांच्या बरोबरीने नॉर्मल शाळेत जाऊन तो शाळा शिकत आहे. जर आपण या मुलांना छोटीशी गोष्ट लहानपणी जर कळली नाही की त्यांना ऐकू येत नाही म्हणून आपण मशीन घातली पाहिजे आणि त्यांना स्पीच थेरपी दिली पाहिजे, हे जर केलं नाही तर आपण त्यांना मूकबधीर शाळेमध्ये टाकतो आणि त्यांचं विश्व एकदम थोडंसं होऊन जातं. काही मूकबधीर शाळेमध्ये घातल्यामुळं मग ते फक्त साईन लँग्वेजमध्ये बोलतात किंवा त्या प्रकारची लँग्वेज ज्यांना येईल त्या लोकांबरोबरच ते संभा संभाषण करू शकतात. परंतु जर त्यांना पाच वर्षाच्या आतमध्ये चांगल्या प्रकारचे स्पीच थेरपी मिळाली आणि ती पण एखाद्या स्पीच थेरपिस्टकडे न जाता आईवडिलांनाच थोडंसं मार्गदर्शन मिळालं तरी मुलांबरोबर कशा प्रकारे आपण वेळ देऊन बोलावं आणि त्याच्यातून मुलांना शिकवावं हे जर समजलं तर आईवडिलांपेक्षा चांगला शिक्षक मला वाटते दुसरं कोणीही नसेल. परंतु ही गोष्ट गांभीर्याने घेऊन त्यांना जर तुम्ही ते वय त्यांचं भाषा शिकण्याचं आहे तोपर्यंत शिकवलं तर ते चांगल्या प्रकारे पुढे जाऊ शकतात. त्याचे भरपूर उदाहरणं आता माझ्याकडे आहेत. मी मध्ये मध्ये या पालकांचे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला या चॅनलवरती दाखवणार आहेत. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला या ऐकलेल्या गोष्टी पण खऱ्या वाटतात, नाहीतर नुसतं ऐकून या गोष्टी खऱ्या आहेत का नाही ते खरं वाटत नाही, ते प्रत्यक्ष पाहावंच लागतं. ज्यावेळेस माझ्या मुलाला ऐकू बोलायला येत नव्हतं त्यावेळेस मला पण असं वाटायला लागलं की आता काही खरं नाही आहे, हा मुलगा असाच कायमस्वरूपी राहील. आमच्या गावामध्ये पण मी याचं उदाहरण पाहिलेलं होतं. त्याला घरचे कोणीच सांभाळत नव्हते. तो अक्षरशः याच्या त्याच्या दारामध्ये जाऊन भीक मागून खात होता. मला फार वाईट वाटत होतं ते पाहून आणि मी प्रयत्न करायचे ठरवले, परंतु माझा विश्वास बसत नव्हता का यांनी सांगितलं, या व्यक्तीने, या डॉक्टरांनी सांगितलं म्हणजे माझं मूल बोलल. कारण जोपर्यंत मी तशी झालेली एखादी छान बोलणारी केस पाहत नाही तोपर्यंत माझा विश्वास बसत नव्हता. मग मला एक यांचे मित्र आहेत संगम सोलापूरला, त्या मित्रांचा ॲड्रेस मिळाला की त्यांच्याही मुलाला ऐकू येत नाही आणि त्यांनी स्पीच थेरपी देऊन आता छान मुलगा बोलतो आहे. मग ते पाहण्यासाठी मी स्वतः सोलापूरला माझ्या मुलाला घेऊन गेले आणि त्यांचं मूल बोललेलं पाहिल्यामुळं नंतर मला एक आशेचा किरण मिळाला की या प्रकारे प्रयत्न केल्यानंतर ही मुलं बोलू शकतात. परंतु प्रयत्न करतानाही परत माणसाला वाटते की आपण प्र प्रयत्न करतानाही वाटतं की आता आपले प्रयत्न बरोबर आहेत की चुकीचे हेही सांगायला कोणी नसतं. प्र कारण की प्रत्येक मूल वेगळं आहे, प्रत्येक मुलाला आपण एकाच पद्धतीने शिकू शकत नाही आणि आपण जे शिक शिकवतो आहे ते मुलापर्यंत पोहोचतं आहे का हे सांगायला त्याच्याकडं पहिली भाषा नसते. जोपर्यंत तो भाषा त्याला काही टक्के येत नाही तोपर्यंत तो आपल्याला सांगत नाही की मला हे समजतं आहे, समजत नाही, किंवा त्याची जोपर्यंत काहीतरी आपल्याला रिप्लाय येत नाही, काही शब्द बोलतो आहे तरच आपल्याला कळतं की आपण शिकवलेलं समजतं आहे की नाही. परंतु प्रयत्न सोडून चालत नाहीत.
जर आपण कायम प्रयत्न करत राहिलो तर शंभर टक्के यश हे आहे. त्याची वेगवेगळी उदाहरणं तुम्हाला पाहण्यासाठी मी या चॅनलवरती या पालकांचं पालकांचे व्हिडिओ पाठवत आहे. आणि तुम्हीही ज्या वेळेस तुम्हाला वाटतंय की ही मुलं बोलतायत की खरं आहे किंवा खोटं आहे, तर या पालकांना येऊन भेटायला पाहिजे आणि त्यांचे पण विचार, त्यांचं पण म्हणजे सल्ला, त्यांनी कसे कष्ट केलेत याविषयीची जेव्हा तुम्ही माहिती घेताल त्यानंतरच तुम्हाला कळेल की याच्यामध्ये काय केलं, यांना काय किती पर कितीपर्यंत कष्ट करावे लागलेत आणि त्यानंतर हा मूल बोलतोय आणि आपण काय केलं पाहिजे हे पाहिल्यावर तुम्हाला त्यांना भेटल्यावर प्रत्यक्ष समजतं. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीचा ध्यास घेतो तरच ही गोष्ट पूर्ण होऊ शकते. आणि मला वाटते अनेक अपंग गोष्ट अपंगत्व अनेक प्रकारामध्ये मूळ आहे आणि त्या सर्व अपंगत्वामध्ये तसं जर पाहिलं तर हे अपंग सर्वात मोठंही आहे आणि स प्रयत्न करून ते घालवण्यासारखं पण आहे. मग आपण त्या गोष्टीत आपण पॉझिटिव्ह विचार करू शकतो आहे का ही गोष्ट अशी आहे की जी आपण स्वतः घालवू शकतो. जर आपल्या मुलाला एखादं एखाद्या याच्यामध्ये अपंगत्व आहे, समजा इतर कुठलंही असू द्या, तर त्याच्यासाठी तुम्हाला जर कंटिन्यू डॉक्टरांची ट्रीटमेंट करावी लागत असेल तर तुम्हाला तेवढा वेळ त्या मुलासाठी, तेवढा आर्थिक ब गोष्ट त्या आर्थिक खर्च त्या मुलासाठी करावा लागतो, वेळ देऊन त्या डॉक्टरांकडे न्यावं लागतं. आणि एकदा अपंगत्व आहे म्हणजे ते शंभर टक्के जात नाही आणि त्यावेळेस आपण ते प्रयत्नही करतो. परंतु ह्या कर्णबधीर मुलांचं कसं असतं, ते नॉर्मल असतात, म्हणजे हातापायाने त्यांच्यासाठी कुठल्याही गोष्टीची आपल्याला त्यांना या पद्धतीची हेल्प करावं लागत नाही. त्यांना खाऊ घालणं किंवा इकडून तिकडे घेऊन जाणं, व्यवस्थित चालतात वगैरे म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि भाषा शिकवायचं वय असते पाच ते सहा वर्षापर्यंत. त्या काळामध्ये काही काही लोकांचे भरपूर गैरसमज असतात की काही काही मुलं उशिरा बोलतात, बोलेल तो उशिरा, अशा पद्धतीने सुशिक्षित लोकांची सुद्धा चालढकल होते. आणि त्या पद्धतीने मग मुलांचं मुलांकडे दुर्लक्ष होऊन फार उशिरा लक्षात येतं की या मुलाला बोलत नाही म्हणजेच याला कमी ऐकू येते. याकडे सर्वांनी जास्त म्हणजे लक्ष देऊन आपलं बाळ दोनच वर्षामध्ये बोललं पाहिजे आणि ते दोन वर्षामध्ये भाषा किती बोलतं याविषयी जागरूकता ठेवली पाहिजे. किंवा आपल्या वयाच्या, आपल्या मुलाचं जे वय आहे त्या वयाच्या दु इतर मुलांची भाषा पाहिलं पाहिजे किती आहे, आपल्या मुलाची किती आहे. ज्यावेळेस असं पालकांकडे जागरूकत्व असतं त्यावेळेसच त्यांना आपल्या मुलातील प्रॉब्लेम समजतो आणि त्याच्यावरती उपाययोजना करण्याचे ते प्रयत्न करतात. आणि या प्रकारची जी उदाहरणं आहेत ते तुम्हाला येणाऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओंमध्ये मी म्हणजे त्यांचे स्वतःचे मतं यूट्यूबवरती दाखवणार आहे. यापुढील व्हिडिओ तुम्ही अशाच प्रकारे पाहत पाहत राहा आणि या मार्गदर्शन मी जे करत आहे ते तुम्ही ऐकाल तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.